चला आम्ही जातोय आता फणस खायला.
हा
आता आम्ही चाललोय फणस खायला कपाळवाडी.
हा हाय सुमित, सुजल आणि तो सोहम घडशी, मॅन फ्रॉम देवरुख, जोशीवाडी घडशेवाडी. आम्ही आता चाललोय फणस खायला.
खरं नाही येत.
नाही, मला तरी काहीच येत.
ह्याच्यातला एकाला पण फणस काढता येत नाही. हे बघतायत फक्त फणस कोण काढून देतोय का इथं. सुमित, सुमित जा प्लीज, जा जा.
दादा माया दादा अरे नाही मला येत.
आता सुमित आमचा चढतोय वरती फणसावर. बघूया आता त्याची टेक्निक कशी आहे. जोरदार
तुम्ही चढलाय वरती.
पिका फणस आम्हाला भेटलेला आहे. धन्यवाद.
जरा खाली ये, नुसता टेकून आहे तू त्याला.
फणस भेटलेला आहे. तेच आता निघालेले आहेत खायला.
आकाशी स्वप्नांच्या हरपून भान शिरते, हुरहुर
फणस खाऊन झालेला आहे आणि आता आम्ही आता निघालोय जांभळं खायला.
हा काय विराज हा काय विराज, हा काय बसलेला हा बिबट्या, हा बघ.
आता कुठं जायचा हा प्लॅनिंग अजून यांचा ठरलेला नाही, परंतु जांभळं खायला जायचं आहे आता सुमित म्हणतोय.
ए बिबट्या,
तर चला
ए माया दा,
आपण आलोय आता टाकीवर. ही नवीन टाकी बांधतायत
या ह्या आमच्या वाडीची टाकी.
ए सुजल ह काय येत
आणि ते आमच्या वाडीची टाकी इथून. आता आपल्यात नवीन मेंबर एक ऍड झालाय, धडाडीचे कार्यकर्ते मंडळाचे विराज दादा माने.
ह्याला पण आवड आहे.
यांनी काल शिव्या खाल्ल्यात घरी, तर आता ते आपल्यात ऍड झाले जांभळं खायला. फणस खायला ते नव्हते, आता ते निघाले. एका धोक्यातनं ते सावरलेत आणि आता आम्ही चाललोय जांभळं खायला रानात. विराज म्हणतोय मला अगोदर सांगितलं असतास तर मी स्वतः फणसावर चढून फणस काढला असता,
आंबा दाखव.
परंतु सुमित कोकणचा राजा का आहेत काय रे जांभळं?
जांभळच नाही,
जांभळं नाहीत असा विराज म्हणतोय. सुमित बघतोय, विराज तरी पण नाही म्हणतोय. बघा काय असेल तर.
काहीच नाही. आता फक्त पानं खायची राहिली.
काहीच नाही.
जांभळच नाहीत, जांभळी निवड तरी पण आपण शोधूया.
एवढे एवढे जांभूळ आहे.
आहेत पण ती कोवळी आहे.
सगळे विचारात पडले, जांभळत नाही
तुला पोळी चला.
कधी मोहाच्या चार क्षणांना मन
नाही गवल
आणि जांभळं काय भेटलेली नाही. सगळे कार्यकर्ते आमचे निराश झालेत.
निराश
आम्ही चाललोय आता परत मैदानाकडे, मैदान झाडायला.
मैदान खाता
आमच्या वाडीच्या
हे प्रीमियर लीग
शिंदेवाडी प्रीमियर लीग आहे, Shindewadi premier league S P L
सर्वांनी आग्रहाचे निमंत्रण नाही काय
बारा तेरा दिनांक बारा तेराला आपल्या वाडीच्या मॅच आहेत आणि चौदा तारखेला आपली वाडीची पूजा आहे. रात
नमनाचा कार्यक्रम आहे कुरतुडे
रात्री ठीक दहा वाजता
कुरतुड्याचं नमन
ratnagiri कुरतडे पालवकरवाडी यांचा नमनाचा बहारदार कार्यक्रम
बाहेर
रात्री ठीक दहा वाजता ठेवलेला आहे.
रंगणार आहे काय?
तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद. आता भेटू आपण पुढील व्हिडिओ. तरी लवकरच नवीन व्हिडिओ आपल्या पेजवर अपलोड केला जाईल. धन्यवाद.